नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर लहान मुलांच्या सुट्ट्या चालूच आहेत अजून. तर चिनय्या मिनय्या या कथासंग्रहामधील, बालकथासंग्रहामधील पुढची स्टोरी, पुढची कथा आपण घेतोय आज सात नंबरची. कथेचं नाव आहे शेरील. तर कथेला चालू करूया आपण. खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे. एकेकाळी एक गुजराती जोडपे राहत होते. त्यांना शेरील नावाची एक छोटीशी सुंदर आणि गोड मुलगी होती. ती आठ नऊ वर्षांची होती. वयाच्या मानाने ती खूप समजूतदार आणि व्यावहारिक होती. आई वडिलांची ती अतिशय लाडकी मुलगी होती. शेरीलला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. अशा वातावरणात सुद्धा तिला निसर्गच खूप आवडत असे. वास्तविक तिचे छंद अगदी सामान्य होते, पण खर्चिक नव्हते. तिला गरिबांविषयी प्रेम होते, त्यांना मदत करण्याची उत्सुकता होती, पण तशी वेळच तिला कधी आलेली नव्हती, कारण ती घराच्या बाहेर जास्त पडत नव्हती. एके दिवशी काय झाले, एकदा शेरील एका उंच डोंगरावरती जाऊन पोहोचली. ती एकटीच होती. शेरीलचे ते धाडस कौतुकास्पद होते. ती डोंगरावरती पोचताच एक भली मोठी गुहा तिच्या दृष्टीला पडली. मग तर तिची उत्सुकता शिगेस पोहोचली. झपाझप पावलांचा आवाज करत ती धावतच गुहेकडे गेली. काय असेल त्या गुहेमध्ये असं तिला विचार येऊ लागले. गुहेमध्ये डोकावताच तिला काळाकुट्ट अंधाराशिवाय कशाचीच जाणीव झाली नव्हती. तिने थोडा वेळ विचार केला की जाऊ दे, कशाला नसत्या उठाठेवी आपल्याला पाहिजेत. पण तिला गुहेत प्रवेश केल्याविना काही राहावेना, म्हणून कसलाच विचार न करता ती थपकत थपकत गुहेमध्ये प्रवेशली. अर्थातच ती खूप घाबरलीही होती. बिचारीला काही कळेना, आता काय करायचं, आपण एकटेच आहोत. अशात तिला एका आपल्या आई अशात तिला आपल्या आईबाबांची आठवण येऊ लागली. ती काकुळतीला आली, परंतु तिने धीर सोडला नाही. वाट नेईल तिकडे तिची पावले धावू लागली. अखेर एक तेजोमय प्रकाश तिच्या नजरेस आला. तिला तो प्रकार काही कळेना, ती घाबरून गेली. हा प्रकाश कुठून आला असेल इतक्या अंधाऱ्या गुहेमध्ये? ती घाबरून गेली. इतक्यात क कान बधीर करायला लावणारा आवाज असा तिला ऐकायला आला.
तो आवाज बोलला, कोण आहेस तू? इकडे काय करतेस? काय हवे तुला? शेरील आत्ताशी थोडी सावध झाली. तुम्ही कोण? असा तिनं प्रश्न केला. ती घाबरतच बोलली, तुम्ही कोण? त्याबरोबर आवाज आणखीनच गरजला, पहिल्यांदा माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. तू कोण आहेस? मी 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 शेरील आहे, असं घाबरत ती बोलली. मी इकडे खेळण्यासाठी आले. तो म्हटला, असं तर मग ऐक मी कोण आहे ते. असं म्हणून तो तेजोमय प्रकाश आणखीन दाट झाला आणि त्याचे रूपांतर एका देवदूतामध्ये झाले. तो गंभीरतेने म्हणाला, मी आहे एक देवदूत. मी आहे एक देवदूत. माझी स्वर्गातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे, म्हणून मी कायमचा या गुहेत राहिलेलो आहे. या गुहेचा रहिवासी आहे. मला हवी आहे मदत. करशील का तू मला मदत? शेरील ऐकून आश्चर्यचकित झाली. तिला थोडा वेळ समोरच्या दृश्यावर विश्वासच बसेना. तिचे डोळे दिपू लागले. भानावर येऊन ती म्हणाली, हो हो, मला आनंदच वाटेल. बोला ना, काय मदत करू मी तुम्हाला? तो म्हटला, मी स्वर्गात एक गुन्हा केला होता. मी स्वर्गात एक गुन्हा केला होता. त्याचे प्रायश्चित्त म्हणून मला भूलोकावर भूलोकामध्ये पाठवण्यात आलेले आहे. तो देवदूत उत्तरला. पण तुम्ही कोणता गुन्हा केलात? शेरीलने उत्सुकतेने त्याला विचारले. देवदूत कमरेवर हात ठेवून तसाच उभा होता. त्याचे केस सोनेरी होते. डोक्यावर सोन्याचा मुकुट होता. अंगामध्ये झगमगीत अंगरखा जमिनीपर्यंत चांगला लोळत होता. तो एक उसासा टाकून म्हणाला, हम्म, मला लहान मुलांचा छळ करायची खूप वाईट सवय होती. मी स्वर्गातील छोट्या छोट्या मुलांना खूप छळायचो. परंतु मी देवराज इंद्राच्या कचाट्यात कधीही सापडलो नाही. एकदा मात्र इंद्राला सर्व बातमी कळाली. एकदा असंच चालता चालता वाटेने जाणाऱ्या छोट्याशा आठ दहा वर्षाच्या मुलीला खूप मी घाबरवलं. तिला छळलं, तिचे केस ओढले. मी हसत होतो, ती घाबरून रडत होती. ती इतकी घाबरली, इतकी घाबरली की बेशुद्ध पडली. नंतर मी नंतर मी तिला पाहिलं तर ती मरण पावली होती. देवराज इंद्राला ही बातमी समजली आणि साहजिकच त्यांचा राग अनावर झाला. अशा रीतीने माझी स्वर्गातून नंतर देवराज इंद्रांनी हकालपट्टी केली. मला स्वर्गातून हाकलवण्यात आलं. देवदूत स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावर उदासीनता दाटून आली. शेरीलला ते पाहावेना.
अंकल, अंकल, शेरील पुढे बोलणार इतक्यात देवदूत गर्रकन मागे फिरला आणि भावूक होऊन शेरीलकडे पाहू लागला. बेटा, तू काय म्हटलीस? मला काय बोललीस? तू मला अंकल या नावाने हाक मारलीस ना? मला अंकल बोललीस ना? शेरीलने आश्चर्याने उत्तर दिले, हो अंकल. तसा देवदूत म्हणाला, बस, मला एवढंच पाहिजे होतं. आता करशील ना मदत मला? हो, नक्कीच करीन, शेरील उद्गारली. पण अंकल, तुमची सजा माफ होऊ शकणार नाही का? तो म्हटला, हो, होऊ शकेल, पण तू जर मदत केलीस तर. देवदूत म्हणाला, पण त्यासाठी मला काय करावं लागेल ते तुम्ही सांगितलंच नाही. शेरील विचारू लागले. सांगतो सांगतो, देवदूत म्हटला, सांगतो. पुन्हा अस्तित्व प्राप्त करण्यासाठी देवराज इंद्राने एक अट घातलेली आहे. त्यांनी सांगितले की जोपर्यंत मी भूलोकातील एका छोट्याशा मुलीवर आणि फक्त मुलीवर कोणत्या तरी नात्याने प्रेम नाही करत तोपर्यंत स्वर्गात मला जागा नाही. बेटा, तू मला अंकल म्हणालीस ना, मग एक अंकल ज्याप्रमाणे प्रेम करतो तसं प्रेम मी तुला देईन. माग, तुला काय हवंय ते माग. असं म्हणून देवदूताच्या डोक्या डोळ्या देवदूताने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळे ओघळू लागले. शेरील ही भावूक झाली. तिने त्याचे अश्रू आपल्या चिमुकल्या गोऱ्या हाताने अलगद पुसून टाकले. तसे देवदूताने तिचे पटापट पापे घेतले. अंकल, अंकल, मला निसर्गावर प्रेम करायला खूप आवडतं, पण अजून प्रसंगच आलेला नाही, कारण मी जास्त बाहेर फिरतच नाही. मला माहिती आहे की आपल्या देशात लाखो करोडो लोक गरिबीमुळे तडफडत आहेत, पण अजून मला ते कुठे दिसलेले नाहीत. गरीब कसे असतात ते मला पाहायचं आहे अंकल. कृपा करून मला अशा ठिकाणी घेऊन चला. मला एवढंच हवं आहे, आणखी काही काही नको, शेरील म्हटली. शेरीलचे ते गोड बोल ऐकून देवदूत गदगद झाला. देवदूताने शेरीलच्या डोक्यावर हात ठेवून कोणता तरी एक मंत्र म्हटला. तशी शेरील छोटीशी होऊन गेली. अगदी छोटीशी, अगदी हातामध्ये बसेल ना एवढी. देवदूताने तिला तळ हातावर अलगद उचलून धरले आणि तो गुहेच्या बाहेर हवेत उडू लागला. देवदूताने खूप अंतर पार केले. शेरीलच्या पृथ्वीवरील शेरीलला पृथ्वीवरील नद्या, डोंगर, नाले, झाडे, झुडपे, घरे अगदी छोटी छोटी आणि निराळी, अगदी ती निराळीच भासू लागली. थोडा वेळ गेल्यानंतर ते गरिबांच्या वस्तीमध्ये जाऊन पोहोचले. देवदूताने शेरीलला खाली उतरविले. तिला तिचे पूर्वरूप प्राप्त झाले. म्हणजे ती अगदी पहिला होती ना, अगदी नॉर्मल स्थितीमध्ये तिला देवदूताने पुन्हा त्याचं रूप परत दिलं. देवदूताने तिला सोन्याच्या मोहरांनी भरलेली एक थैली दिली. थैली तशी मोठी होती. देवदूताने त्यातल्या मोहरा गरिबांना वाटण्यासाठी तिला सल्ला दिला. तो आडोशाला जाऊन उभारला.
शेरीलला त्या मोहरा वाटताना होणारा आनंद, त्या लोकांचे कृतज्ञतेने चमकून उठणारे डोळे, ते दृश्य पाहून विलक्षण समाधान वाटत होते देवदूताला. शेरीलला तो एकसारखा न्याहाळत होता. त्याला कळले की मुलांमध्ये आपल्यापेक्षा लाखपटीने प्रांजळता असते. ते खूप चांगले असतात. त्यांच्यामध्ये काहीतरी बनून दाखवण्याची इच्छा असते. अशा मुलांची आपण किती क्रूरतेने हत्या केली. तो पश्चातापाने लाजून गेला. त्यांना किती छळलं आपण. त्याला ते नको नको वाटू लागलं. पण आपण एका मुलीला कोणत्या तरी नात्याने प्रेम दिलं, तिची इच्छा पूर्ण केली, त्याबद्दल त्याला समाधान वाटलं. शेरील आपलं काम संपवून परतली. त्या झोपड्यांमधून, छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये ती गेली होती मदत करायला, तिकडून ती परतली. देवदूत कृतकृत्य झाला. शेरीलला पुन्हा एकदा त्याने हातावर उचलून घेतले आणि छोटंसं केलं तिला. आणि ती छोट्याशा रूपामध्ये त्यानं शेरीलला परत हातावर घेतलं आणि ते स्वर्गलोकी पोहोचले. स्वर्गामध्ये गेला तो तिला घेऊन. देवराज इंद्रला घडलेली गोष्ट त्याने सांगून टाकली. देवराजने शेरीलला शाबासकी दिली आणि यापुढे तुझे प्रत्येक काम मनाप्रमाणे होत जाईल आणि पुढे तू कोण कोणीतरी मोठी होशील अशी मनोकामना व्यक्त केली. शेरीलला खूप आनंद झाला. तिला देवदूताने भूलोकामध्ये परत आहे असे पोहोचविले. तिने त्याचे मनपूर्वक आभार मानले. शेरीलला घरी सुखरूप पाहून तिच्या आईवडिलांना हाय हायसे वाटले. आईने विचारले, इतका वेळ कुठं गेली होती बाळा? शेरील म्हणली की मी मी एका ठिकाणी गेले होते, तिथे मला देवदूत भेटला. आणि पुढची सगळी हकीकत शेरीलने आई आणि वडिलांना सांगून टाकली. तेही प्रसन्न झाले, कारण शेरीलला त्यांनी जो पाठ दिला होता त्याची आज पूर्तता झाली होती. जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अर्थात ते गुजराती जोडपे असले तरी त्यांनी ही शिकवण तिला आपल्या भाषेमधून दिलेली होती की सगळ्यांना मदत करावी, त्यातच देव असतो, तरच देव प्रसन्न होतो. तर कशी वाटली कथा हे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.